आज दिनांक 16/8/2024ला संरपच संघटनेचा राज्यस्तरीय काम बंद आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनाच्या बाबतीत काय त्यांचे मत आहे, ते कशासाठी आंदोलन करत आहेत, या संदर्भात आपण या संघटनेचे सरपंच व सर्व सरपंच यांना विचारूया की यांच्या काय समस्या आहेत आणि जाणून घेऊया कशासाठी आंदोलन आहे. आपलं स्वागत आहे. आज पंचायत समिती येथे सरपंच संघटनेच्या माध्यमातून BDO सरांना निवेदन देण्यात आलेलं आहे की त्यांच्या मागण्या, सरपंच संघटनेच्या मागण्या काय काय आहेत, हे आपण सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांना विचारूया की यांच्या मागण्या काय आहेत. काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या ह्याच आहेत की या ग्रामपंचायतला जे अधिकार होते ते कुठंतरी सरकारच्या माध्यमातून कमी करण्याचा प्रयत्न चालू असल्यामुळे आमची सरपंच संघटना राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल किंवा तालुकास्तरीय असेल, आमच्या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करून पूर्ण करण्यात यावा.
तर तुमच्या मागण्या म्हणजे काय, कशा संदर्भात मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत, आमचं मानधन वाढावा, त्याच्यानंतर जे घरकुलचे प्रश्न आहेत ते वाढवून देण्यात यावे, त्याच्यानंतर ज्या विविध योजना आहेत त्या जास्तीत जास्त योजना मंजूर कराव्या आणि जो आम्हाला जो निधी येतो तो कमी येतो, ते निधी वाढवून देण्याची सरकारची भूमिका असावी, अशा आमच्या मागण्या आहेत. आणि जो 3 लाखाचा जो GR काढला तो कुठेतरी चुकीचा आहे. तो 15 लाखाचा जो अगोदरचा GR होता तोच लागू ठेवण्यात यावा, अशी आमची संघटनेची मागणी आहे.
त्याच्यामध्ये सगळे कर्मचाऱ्यांचा पण पाठिंबा तुम्हाला आहे का?
याच्यामध्ये सर्वच कर्मचाऱ्यांचा पाठिंबा आहे. ग्रामसेवक असतील, रोजगार सेवक असतील आणि सर्व सरपंच आणि जे कर्मचारी आहेत ते सुद्धा आमच्या सरपंच संघ आंदोलनाला पाठिंबा आहे.
कधीपर्यंत तुमचं आंदोलन चालू राहील?
आमचं आंदोलन आजपासून सुरू आहे आणि तो जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील.
जर आता तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर त्याची समोर तुमची वाटचाल काय?
हो, जोपर्यंत तीव्र आंदोलन, आता तर सध्या ही सुरुवात आहे, पण आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, अशी आमची आंदोलन म्हणजे सरपंच
आपण सरपंच संघटनेचे सचिव आहेत, सचिव साहेब आहेत, त्यांना विचारूया की त्यांच्या मागण्यासंदर्भात काय आंदोलनाची भूमिका आहे.
नमस्कार, मी कैलास वसंत कुसकुले, सरपंच, ग्रामपंचायत सोतुर्ली तथा सरपंच संघटना सचिव, तालुका देवरी. मागण्या म्हटलं तर भरपूरच. आत्ताच अध्यक्ष महोदयांनी सांगितलं आहे, जे 15 लाखाचं जे निधी ग्रामपंचायत करायला तयार होती ती कुठेतरी हिसकावून शासनाने घेतलेली आहे आणि 3 लाखाच्या आतमध्ये ग्रामपंचायत कामं करणार, असे अनेक प्रकार. तुमचं मोदी आवास असो, तुमचं पंतप्रधान आवास असो, पंतप्रधान आवास म्हणजे म्हटलं ड यादी, ड यादीमध्ये जो टार्गेट आहे आतापर्यंत क्वचितच टार्गेट येत आहे आणि आपल्याकडे सर्व ग्रामपंचायतीमध्ये मिनिमम 150-200 लोकांच्या प्रस्तावित यादीमध्ये फक्त 30 लोकांना आपण घेत आहोत, ही कुठेतरी नालायक गोष्ट आहे. याच्यामध्ये सर्वांना ड यादीमध्ये समाविष्ट करून सर्वांना सहभागी व्हावा आणि सर्वांना त्या योजनेचा लाभ घ्यावा अशी आमच्या संघटनेमार्फत अपेक्षा आहे आणि तेच निवेदन देऊन आम्ही आंदोलनाला सहभागी आहोत.
तर याच्या संदर्भात, मानधनाच्या संदर्भात तुमच्या ज्या मागण्या आहेत सगळ्या गाव लेवलवरती, त्या जर आता शासनाने जर तात्काळ जर तुमच्या निवारण केला नाही तर त्याच्यानंतर तुमची पुढे काय वाटचाल असेल सगळ्या सरपंच?
आता मानधनामध्ये म्हटलं तर 3000, 2000 लोकसंख्येच्या आतमध्ये 2200 सरपंचाला मानधन देतोय. त्यांना वास्तविक बघितलं तर पुरेसे नाही आहे. 2500, 2000 2200, 2250 रुपये ते पुरेसे नाही. कारण की संबंधित गाव चालवायचं असेल, एक सार्वजनिक कार्यक्रम असो या कोणताही कार्यक्रम असो, नागरिकांची अपेक्षा असते का त्यांना एका सार्वजनिक कार्यक्रमाचं म्हटलं तर 1000 रुपयाची, 2000ची देणगी आपल्याला त्या ठिकाणी देतो आणि पुरेसे नाही आहे. परत आमचं एक कुठंतरी पेन्शन व्हायला पाहिजे, आमची एक इन्शुरन्स व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण की आम्ही वेळोवेळी 24 तास ऑन ड्युटी करतोय. कदाचित आम्ही कुठं ॲक्सिडेंटच्या माध्यमातून गंभीर झालं किंवा डेथ झालं तर यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार? ह्या भरपूर समस्या आहेत. परत परिचालक आहेत, संगणक परिचालक ग्रामपंचायतींना, ग्रामपंचायतचे, तसेच रोजगार सेवक. रोजगार सेवक म्हटलं तर एक MREGच्या कामामधून जी पर्सेंटेज असतो त्या माध्यमातून तो रोजगार सेवक चालतो आणि रोजगार सेवकाला कुठेतरी एक परमानंट करायचं आणि महाराष्ट्र शासन त्यांना परमानंट करून त्यांना मानधन न देता त्यांना एक वेतन, ठराविक मत वेतन द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
तर आपण या ठिकाणी
Incoming voice.